ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील मानोरी परिसरामधील खिळे वस्ती रोडवरती 26 ऑक्टोबर रोजी दुपारी घडलेल्या अपघातामध्ये एक वेगनार गाडी पलटी होऊन रस्त्याखालील गटारामध्ये जाऊन अडकली. सुदैवानं या भीषण अपघातामध्ये मोठी जीवितहानी टळली आहे. केवळ दोन लहान मुलं आणि एका महिलेस किरकोळ दुखापत झाली आहे. ही वेगनर गाडी नगर येथील शेंडी बायपास परिसरामधील दाने कुटुंबाची असून कारमध्ये चार महिला, दोन लहान मुलं आणि चालक असे सात जण प्रवास करत होते. हे कुटुंब टाकळीमिया इथे नातेवाईकांकडे भेट देऊन सोनईकडे परत जात असताना पवार वस्ती येथील वळणावरती चालकाचा गाडीवरील ताबा सुटला. परिणामी कार रस्त्याच्या बाहेर घसरून गटारामध्ये पलटी झाली आणि चिखलामध्ये अडकली. घटनेनंतर स्थानिक ग्रामस्थांनी तात्काळ धाव घेऊन मदतकार्य केलंय. सामाजिक कार्यामध्ये शामतभाई शेख यांच्या पुढाकारानं आणि जेसीबीच्या साह्यानं गाडी बाहेर काढण्यात आली. अपघातामध्ये वाहनाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. किरकोळ जखमींवरती प्राथमिक उपचार करण्यात आलेत. दरम्यान या ठिकाणी वारंवार अपघात होत आहेत अशी तक्रार ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. रस्त्यावरती तीव्र वळणं आहेत. योग्य दिशादर्शक फलक किंवा गतिरोधक नसल्यानं वाहन चालकांना वेगावरती नियंत्रण ठेवणं कठीण होतं. त्यामुळे या ठिकाणी तातडीनं सुरक्षा उपाययोजना, दिशादर्शक फलक आणि गतिरोधक बसवावेत अशी मागणी ग्रामस्थांकडनं केली जाते. या अपघातामुळे पुन्हा एकदा मानोरी खिळे रस्त्यावरील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवरती आलाय. प्रशासनानं तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा नागरिकांमधनं व्यक्त केली जाते.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.